नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम आजचा एपिसोड. आशा करते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहाल. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. नंदिनी आता ते मोल्ड हातात उचलून घेते आणि म्हणते आणि त्याच्यावरचं झाकण घेऊन दुसऱ्या हातात धरते. ते मोल्ड आपल्यासमोर धरून ते बघू लागते. नंतर मनातल्या मनात म्हणू लागते, मुला मुलीने हातात हात धरलेला मोल्ड आहे, कोणाचे असतील हे हात, ती असा विचार करू लागते. मोल्डच्या कव्हरवर आता तिला JK असं नाव दिसतं. काय असेल हे JK असा ते विचार करू लागते. जे तर जीवाचं असणार आहे, पण मग हे के कोणाचं आहे असा विचार करू लागते. तोपर्यंत लगेच तिथे जीवा येतो. हातातील मोल्ड आणि कव्हर हिसकावून घेतो. नंदिनीला ओरडून म्हणतो, माझ्या वस्तूंना हात लावायचं नाही असं सांगितलंय ना तुला. नंदिनी आता खूप घाबरलेली असते आणि जीवाला म्हणते, मला माफ करा, म्हणजे तुमच्या पर्सनल गोष्टी मी बघणारच नव्हते, पण बघितलेच आहेत तर आपण त्याबद्दल बोलूया का, असं ती म्हणते. जीवा आता थोडा घाबरतो आणि आपलं तोंड वळवून विचारतो, काय बोलायचं आहे? तेव्हा नंदिनी, काही नाही, हा जो मोल्ड आहे ना आणि एका मुलीने एका मुलाचे हात एकमेकांचे हात घट्ट धरलेले आहेत असं ती म्हणते. आता जीवाला मात्र मोल्ड तयार करतानाचा काव्याबरोबरचा क्षण आठवत असतो. आता नंदिनी म्हणते की अर्थात ते दोघे कोणीसुद्धा असू शकतात, मित्रसुद्धा असू शकतात किंवा कपलसुद्धा असू शकतात असं ती म्हणते. जीवा एकदम नंदिनीकडे बघतो आणि पटकन तोंड वळवतो. नंदिनी लगेच विचारते, मोल्डमधला हात तुमचाच आहे ना जीवा? जीवा काहीच बोलत नाही. थांबून थोडं नंदिनी म्हणते की हे तुमचाच आहे, मी गृहीत धरते. तर ते जे आहे तर जेचा अर्थ जीवाच ना, असं ती विचारते. जीवा तिच्याकडे बघतो. जर मग जेचं जीवा असेल तर के वरून कोण होईल असा प्रश्न विचारते. तेव्हा मात्र जीवा घाबरून लगेच थोडा बाजूला होऊन सरकून उभा राहतो. मोल्ड तयार करताना काव्या आणि जीवा हातात हात देऊन काव्या त्याला म्हणालेली असते, आपल्या लग्नानंतर आपल्या मुलांना आपल्या प्रेमाचे किस्से रंगून रंगून सांगायचे. तो क्षण त्याला आठवत असतो. नंदिनी म्हणते, सांगा ना जीवा, असं विचारते. तेव्हा जीवा काहीच न बोलता शांत उभा असतो. तर मंडळी, आजचा भाग इथेच संपणार आहे.
पुढील भागात नंदिनी विचारते की सांगा ना जीवा, तुमच्या आयुष्यात कोण आहे? तुमचं कोणावरती प्रेम होतं का? सांगा ना. असं एकामागून एक सलग प्रश्न ती करू लागते. जीवा पटकन नंदिनीला हो असं म्हणतो. ते ऐकल्यानंतर नंदिनीला मात्र धक्काच बसतो. इकडे आता रूममध्ये काव्या एकटीच बसलेली असते आणि जे पहिलं जीवाचं आणि काव्याचं बोलणं व्हायचं ना, ते रेकॉर्डिंग ऐकत बसलेली असते. नेमकं रम्या तिथे येते आणि दारापाठीमागे उभं राहून ती रेकॉर्डिंग ऐकू लागते. जीवा म्हणत असतो की मी शेवटपर्यंत तुझ्यावरच प्रेम करत राहीन असं रेकॉर्डिंगमध्ये ती ऐकत असते. रम्या पटकन आत येते आणि काव्या अशी हाक मारते. काव्या पटकन दचकून उठते आणि रम्याकडे बघायला लागते. तेव्हा रम्याच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्हच उमटलेलं असतं. बहुतेक आता रम्याला काव्याचा वीक पॉईंट सापडलेला असतो. तेव्हा काव्या रम्याला तू जे काय ऐकलं आहेस ना असं म्हणत बोलणारच असते, तेवढ्यात रम्या एक मिनिट असं म्हणते. काव्याला थांबवते. आणि मंडळी, रम्याने काव्या आणि जीवाचं कॉल रेकॉर्डिंग ऐकलं आहे की नाही ही गोष्ट स्पष्ट झालेली नाही. असेच डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी पाठवलेले व्हिडिओचे अपडेट रोजच्या रोज मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.